नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आज सर्वांनीच हरतालिका पूजा केलेली असेल किंवा महिलांनी किंवा कुमारिकांनी आपल्या पतीच्या बघा महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा सुख समृद्धीसाठी सौभाग्यासाठी महिलांनीही हरतालिका व्रत किंवा तीज साजरी केला असेल. कुमारिकांनी सुद्धा आपल्याला मनायोग्य मनोवांछित पती मिळावा यासाठी सर्वांनी कुमारिकांनी सुद्धा आज व्रत केलं असेल, उपवास केला असेल. तर बघा, प्रत्येक समाजात प्रत्येक जाती धर्मामध्ये एक वेगवेगळी पद्धत असते हरतिया तृतीया म्हणजे साजरी करण्याची, पूजा मांडणी करण्याची किंवा उत्तर पूजा वगैरे करण्याची. तर आज आपण घ म्हणजे उत्तर पूजा कधी करावी किंवा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य वगैरे जे साहित्य आपण अर्पण केलेलं होतं तर त्याचं काय करावं, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपण सर्वांनीच आज खास करून महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलंच असेल. ज्यांनी बघा काही कारणाने शक्य नसेल झालं तरीसुद्धा उपवास नक्कीच केला असेल. तर या दिवशी बघा, प्रत्येक मी सांगेल की प्रत्येक जाती धर्मामध्ये उपवास करण्याची सुद्धा एक पद्धत असते. कोणी कोणी सकाळी उपवास करतं, संध्याकाळी सोडला जातो. कोणी रात्रीच्या बारा वाजता देखील जे काही आपण बघा दिवसभर पूजा मांडणी वगैरे करत असतो किंवा सकाळी कोणी पूजा मांडणी केली असेल, कोणी संध्याकाळी पूजा मांडणी करत असतं. त्यानंतरनं आज दिवसभर म्हणजेच हरतालिका तृतीयेच्या दिवशी आपण सर्वजण शंकराची मनोभावे पूजा अर्चना करत असतो. माता पार्वती सखी पा सखीची किंवा माता पार्वतीची आपण मनोभावे सेवा पूजा केलेली आहे. आणि याच दिवशी आपण दिवसभर मनन किंवा व्रतकथा ऐकत असतो, आरती वगैरे करत असतो. तर बघा, कोणी कोणी काय करतं की संध्याकाळीसुद्धा रात्रीच्या बारा वाजता देखील नैवेद्य दाखवला जातो. जे काही जागरण केल्यानंतरला आपण कोणी कोणी दही भाताचं किंवा जे काही वरण भाजी पोळी त्याचा नैवेद्य दाखवून रात्रीच बारा वाजता कोणी कोणी उपवास सोडतं आणि दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा केली जाते. तर बघा, ज्याच्या त्याच्या समाजामध्ये जशी पद्धत असेल त्याच पद्धतीनं करावं, पण मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बघा, आपल्याला उपवास कसा सोडायचा आहे किंवा उत्तरपूजा करत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे त्याबद्दल सर्व काही माहिती आहे. तर आपल्याला दिवसभर सर्वांनी उपवास केला, व्रत केलं किंवा जे काही कहाणी वाचली किंवा श्रवण केली असेल, शंभू महादेवाची म्हणजेच महादेवाची माता पार्वतीची आपण सेवा मनोभावे केली असेल, तर बघा जेवढ्या सेवेला महत्त्व आहे तर त्याच पद्धतीनं आपल्याला उत्तर पूजासुद्धा तेवढ्याच म्हणजे ह्यानी होणं महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत आपण सर्व काही त्या पूजेची उत्तर पूजा करत नाही तोपर्यंत आपल्याला त्या व्रताचं फळ मिळत नाही. त्यामुळे बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्यांनी रात्री उपवास सोडला, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केली, ठीक आहे, पण काही सकाळीच लवकर उठायचं आहे. बघा मग कोणी कोणी सकाळी दुसऱ्या दिवशी चोवीस तास असं व्रत करून उत्तरपूजा करत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे की उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, नवीन वस्त्रे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला उत्तरपूजाही करायची असते. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की जिथं बघा जे काही आपण समय लावलेले असेल तर ती अखंड आपण चालूच ठेवलेली असेल पूजा केल्यानंतर, म्हणजे पूजा मांडणी केल्यापासून. तर बघा ज्यांची काही कारणांमुळे जर विजलं असेल तर खरंच काहीच मनात आणू नका, ते पुन्हा प्रज्वलित करा समय. त्यानंतर ना आपल्याला ते समय प्रज्वलित, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे काही आपल्याला वस्तू म्हणजे <coughs> तुम्हाला जर बघा आपण जे ओटीचं साहित्य आहे किंवा फ्रूट वगैरे असतील, जे तांदूळ आपण अर्पण केलेले असतील, शिवलिंग आहे, त्यानंतर सखी पार्वती आहे, जे काही आपण पूजा मांडणीमध्ये ठेवलं आहे, तर जे तुम्हाला विसर्जित करायचं असेल तर त्यावरती आपल्याला तांदूळ, फुल आणि तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि एक मंत्र म्हणायचा आहे. पण त्याआधी एक लक्षात घ्या की आपल्याला हे करायचं आहे, सुरुवातीला बघा धूपदीप दाखवायचा आहे, त्यानंतर सखी पार्वतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. शिवलिंग जिथं बन म्हणजे शिवलिंग आपण बनवलेलं आहे तर तिथं आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, सखी पार्वतीला सुद्धा अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर ना आपल्याला उत्तरपूजा करायची असते. बघा पुन्हा एकदा सांगते, ज्या गोष्टी तुम्हाला सोडायच्या आहेत म्हणजे ज्या निर्माल्यामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत तर त्याच गोष्टींचा आपल्याला विसर्जन म्हणजे उत्तरपूजा करायची असते. तर बघा त्यावरतीच आपल्याला <coughs> सॉरी तांदूळ आणि फूल आपल्याला हे करायचं असतं. बघा जर तुम्हाला सखी पार्वतीचं सुद्धा विसर्जन करायचं असेल, ज्याच्या त्याच्या समाजामध्ये एक वेगवेगळी पद्धत असते की प्रत्येक वर्षीच सखी पार्वतीला आपण म्हणजे नाही का काही समाजात प्रत्येक वर्षी सखी पार्वती नवीन घेतले जातात आणि प्रत्येक वर्षी त्या विसर्जित केल्या जातात. जर तुमच्याही इथे सखी पार्वती विसर्जित करायची असेल तर त्या तिथंच ठेवायच्या आहेत. त्यानंतर शिवलिंगसुद्धा बघा आपण विसर्जित करणार आहोत. जी गणपतीची मूर्ती आपण ठेवलेली आहे तर ती आपल्या देवघरातली आहे. जे देवघरातले देव आहेत तर ते आपल्याला विसर्जन करायचे नाही आहेत, म्हणजे त्यावरती आपल्याला अक्षदा किंवा फुल व्हायचं नाही आहे. त्यानंतर बघा जो तुमच्याकडं गणपती असेल किंवा सखी पार्वतीसुद्धा तुम्हाला विसर्जित नसतील करायचे, पुढल्या वर्षी त्याच आपल्याला पूजेसाठी ठेवायच्या असतील. ज्या पुढल्या वर्षी तुम्हाला यूज होणार आहेत किंवा ज्या देवघरातील वस्तू म्हणजे देव आहेत तर ते आपल्याला आधी साईडला उचलून घ्यायचे आहेत. म्हणजे बघा सखी पार्वती असेल किंवा गणपतीची मूर्ती असेल तर ते आपल्याला आधी पूजेमधून उचलून घ्यायचे आहे. त्याआधी तुम्हाला बघा सकाळीसुद्धा <coughs> आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. बघा कोणी दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवतं किंवा कोणी कोणी <coughs> सॉरी कोणी कोणी जे काही तुम्ही घरी जेवणासाठी बनवत असाल तर तेच नैवेद्य वगैरे दाखवला जातो. आधी नैवेद्य दाखवायचा, तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, धूपदीप दाखवायचा, नैवेद्य दाखवल्या झाल्यानंतर म्हणजे आरती वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला उत्तरपूजा करायची असते. उत्तरपूजा करत असताना गणपतीची मूर्ती आपण विसर्जित करत नाही, कारण ती देवघरातली असते, ते उचलून साईडला ठेवा. त्यानंतर सखी पार्वती जर तुम्हाला विसर्जित करायच्या असतील तर त्या तिथंच राहू द्या आणि जर नसतील विसर्जित करायच्या तर सखी पार्वतीला आपल्याला उचलून साईडला ठेवायचं आहे. जी काही ओटी आपण भरलेली आहे तर ती सुद्धा आपल्याला बघा कोणी कोणी विसर्जित करतं, बऱ्याच जण आपण स्वतःसुद्धा ती ओटी वापरू शकतो किंवा जर एखाद्या सुवासिनीला जरी ती ओटी दिली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तुम्हाला जर वापरायची असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा ती वापरू शकता किंवा तुम्हाला तुमच्या समाजात जर खरंच ती ओटी विसर्जित करत असतील तर ती ओटी तिथंच राहू द्यात. जे विसर्जित करायचं आहे तर ते तिथंच ठेवायचं आहे. जी विसर्जित करायचे नाही आहे देव किंवा साहित्य तर ते आपल्याला उचलून साईडला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, फूल घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या पूजेवरती थोडे थोडे अक्षदा ते फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा मी इथं स्क्रीनवरती तुम्हाला एक मंत्र देईल, तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हे करत असताना, उत्तर पूजा करत असताना विसा <coughs> सॉरी तर तो मंत्र म्हणायचा. ते तांदूळ त्या पूजेवरती तांदूळ आणि फुलाच्या पाकळ्या जरी घेतल्या तरी काही हरकत नाही आहे, ते तुम्हाला सर्व पूजेवरती <coughs> टाकायचं आहे आणि त्यानंतरनं तुमची उत्तरपूजा झाली. तुम्हाला बघा भगवान शंकरांना, माता पार्वती सखीला प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्याकडून चूक बघा चुकून होते ती चूक जर काही चुकलं असेल तर नक्कीच माफी करावी, आमची सेवा भोळ्या मनाने स्वीकारावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमच्या मनातल्या इच्छा असतील तर ते बोलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला पूजा मांडणी उचलायची आहे. बघा आपण पूजा मांडणी कोणतीही पूजा असेल, पूजा मांडणी उचलली की आपल्याला ती जागा तिथली पुसायची नसते किंवा झाडायची देखील नसते, तर लगेच काही हे करू नका, झाडू नका किंवा तिथलं <coughs> पुसू वगैरे नका. त्यानंतरनं जे काही निर्माल्या सोडायचं आहे तर ते सर्व काही निर्माल्या सोडा. आपण फ्रूट वगैरे ठेवले असतील तर ते तुम्ही प्रसाद म्हणून घरातल्यांनीच ग्रहण करू शकता किंवा जे दे देवा म्हणजे देवघरातले देव असतील, सखी पार्वती तुम्ही पुढल्या वर्षीसाठी ठेवणार आहात तर जिथं तुम्ही ठेवणार आहात त्या जागी ठेवून द्या. गणपती बाप्पांना पुन्हा एकदा आपल्या देवघरात हे करा. बघा उद्याच गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, त्यामुळे नक्कीच उद्या देखील आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि सेवा काय करायची आहे तर त्या नक्कीच तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे.
तर अशीच आपल्याला पूजा मांडणी वगैरे करायची आहे. बघा, कोणी कोणी उपवास सोडताना दही भातावरती सुद्धा म्हणजे उपवास सोडला जातो, दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यावरतीच उपवास कोणी कोणी सोडत असतं. किंवा कोणाची उद्या विनायक चतुर्थी असल्यामुळे सुद्धा कोणाचा तो सुद्धा उपवास असणार आहे. तर बघा, तुम्ही काय करायचं आहे की उद्यासुद्धा जर तुमचा विनायक चतुर्थीचा म्हणजे गणपती बसण्याचा सुद्धा का बऱ्याच महिलांचं दादांचं व्रत वगैरे असतात, तर त्यांनी तुम्ही जरी सकाळी जो नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे तरी तो नैवेद्य दाखवा आणि त्यानंतरनं जरी बाकीचा उपवास धरला कंटिन्यू तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला पूजा विसर्जित करायची आहे. आणि उद्यासुद्धा आपल्याला उद्यापासून बघा, उद्या ग गणेश चतुर्थी आहे, तर उद्यापासून ते गणपती विसर्जनापर्यंत आपल्याला कोणती सेवा करायची आहे, खूप प्रभावी संकटमोचन सेवा, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनेलवरती लवकरच येणार आहे. तर आतापुरतं एवढंच. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल किंवा माहिती देखील समजली असेल तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.